आणि मस्साजोगचं प्रकरण ताजं असतानाच आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चक्क महिला सरपंचाकडे खंडणीची मागणी करण्यात तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. खंडणीखोरांवर कारवाई करा नाहीतर आत्मदहन करू असा इशारा महिला सरपंच मंगल मामगडे यांनी दिलाय. बीडच्या ममदापूर पाटोदा इथला हा प्रकार आहे. अनिल देशमुख, ज्ञानोबा देशमुख आणि वसंत शिंदे या तिघांनी महिला सरपंचाकडे 1 लाख रुपयांची मागणी करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय.
कुठलंही काम करू देत नाही तर फक्त माजी सरपंच वसंत सोपान शिंदे, अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही तर काम करू देणार नाही. तू काय कुठली लागून गेलीस का? माझ्या मुलाला 11 तारखेला, दिनांक 11/2024 जानेवारी, त्याला 5 वाजता घरी बोलून घेतलं, त्याला दम दिला, तुझ्या आईला सांग आम्हाला त्या विहिरीचे सह्या दे, 2 विहिरी बिगर टँगी जिओ टँगी झालेल्या नाही तर त्याचे ते अर्धवट काम आहे तर त्याच्या सह्या दे म्हणा, नाही तर तुझ्या आईला जेलमध्ये घालू, नाही जर दिलं तर तुमच्या घराची सगळे इज्जत घालू, तुझी आई कशी जगते ती बघू, तुम्ही कसं वावरणार आहोत ती बी बघू. माझं लेकरू दमाच्या पोटी घरी आलं 8:30 वाजता, मला म्हणलं आई तू राजीनामा देऊन टाक, आपल्या घराला धोका आहे. काय झालं ग माय म्हणलं तर माझी सरपंचानं मला घरी बोलवून नेले.